यांच्या सरांसोबत घ्या नंतर आपण घेऊ ना साहेब, होऊ द्या त्यांचं.
चांगलं वाटतं.
धनेश्वर साहेब, सगळे मिळून फोटो काढायचे.
कडक खादी घालायची, पॅन्ट घालायची, शाळेत जायचं नाही, पोरांना शिकवायचं नाही, कुठलीही उन्नती नाही. मॅडमला माहिती आहे समाज कल्याण अधिकारी असल्यामुळं. मॅडम ही तेवढ्याच टेरर आणि प्रहारचा कार्यकर्ता सामान्य जरी असला तरी तो तेवढाच आक्रमक आहे आणि आक्रमक व्यक्तीच आक्रमक व्यक्तीच्या कार्यक्रमाला जातो. म्हणून सोनकवडे मॅडम मध्यंतरात 7 कोटीवाल्यांच्या विरोधात एक पत्र लिहिल्यामुळं मॅडमच्या विरोधात मोठं आंदोलन झालं, परंतु मॅडम डगमगल्या नाही, कारण त्यांच्याही मागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक संविधान उभं आहे, म्हणून घाबरायचं कारण नाही. कार्यक्रमाला त्याचप्रमाणे उपस्थित, म्हणजे आज खरं तर मॅडम तुम्ही आल्यामुळं बच्चू भाऊची कमी जाणवली नाही, खरं तर भाऊ येणार होते, परंतु काही कारणास्तव भाऊला जमलं नाही. आम्ही वेळ घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुळात EVMमुळेच भाऊचा मूड जरा खराब झालेला होता. धनेश्वर सर गेल्या 1.5 महिन्यापासून कार्यक्रमाचं नियोजन करत आहेत. धनेश्वर सरांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यांनी या अत्यंत मेहनतीतून एवढी मोठी संघटना शहरात स्थापन उभा केलेली आहे आणि कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष गेले 7-8 वर्ष शिक्षकांसाठी राबराब राबून त्यांच्या शिक्षकांच्या कल्याणाचं काम करतात आणि शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ज्यांनी अत्यंत ताकदीनं प्रहार शिक्षक संघटना रुजवली आणि त्याची आज एवढी मोठी जी लागवड झालेली आहे त्याबद्दल सरांसाठी देखील आपण एकदा टाळ्या वाजवू. इथं आमचे गुरुवर्य सन्मान्य आरिफुद्दीन खान साहेब देखील आहेत, तेही रिटायर झाले. त्यांच्या कार्यक्रमाला मला माहिती नव्हतं, नाही तर नक्कीच आलो असतो. आमचे साळवे सर आहेत, सर्व गुरुजन वर्ग आहे. खरं तर मी एवढा मोठा नाही आहे की आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं, परंतु आता सेवानिवृत्तीचा कार्यक्रम थोडं बोलावं लागेल. सरही अत्यंत चांगल्या प्रकारे बोलले आणि सांगायचं एवढंच आहे की गेल्या 9 ऑगस्टच्या या भव्य आंदोलनामध्ये किमान महाराष्ट्रातून 7,000 गाड्यांचं नियोजन ज्यावेळेस राजगुरू सरांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरला जे नोंदवायचं होतं, त्यावेळेस अत्यंत कौतुकास्पद सर मला भेटायला आले. कृष्णा इन हॉटेलला बच्चू कडू साहेब थांबलेले होते. सर एकटेच आले. मी म्हटलं अत्यंत सामान्य कार्यकर्त्याच्या मायला पैसेच मागायला आला असणार आहे असं 100% वाटलं. सरांना माहिती आहे. परंतु निवृत्ती जाधव सरांनी ज्यावेळेस सांगितलं की बाबा मी अधीक्षक आहे आणि शिक्षक आहे, त्यावेळेस खरंच मलाही कौतुक वाटलं की आजही समाजामध्ये अत्यंत साधे सरळ राहणारे शिक्षक आहेत आणि म्हणून आज मी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला आवर्जून आलेलो आहे. कारण आम्ही बघतो की आम्ही आता इतर संघटना बघितल्या, प्रत्येक संघटनेचा कार्यकर्ता म्हणजे शिक्षक विभागाचा तो शाळेत तर कधी आयुष्यात जात नाही, परंतु हे थाटामाटामध्ये तिकडं विभागीय उपसंचालकला शालार्थ ID card, त्याच्यानंतर संस्था त्याच्या, शाळा त्याच्याच, इंग्रजी शाळा त्याच्याच, सगळं काही त्याचं. परंतु या सर्व संघटनेंना बगल देत प्रहार शिक्षक संघटना अत्यंत इमानी ऐतबार जे तळागाळामध्ये विचार रुजवण्याचं काम करत आहे, ते या प्रहारच्या माध्यमातून निवृत्ती जाधव सरांनी आज शहरामध्ये ही जी संघटना चालवण्याचं काम केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. सर, आता तुम्ही फक्त सेवेतून निवृत्त झालेला आहात, परंतु आज तुमच्यावर 10-50 पटीनं विचार पेरण्याचं काम, बच्चू कडू साहेबाचा जो विचार आहे ते पेरण्याचं काम तुमच्या खांद्यावर आहे. हे करत असताना नाही तुमच्या शिक्षक संघटनेचं आता त्यांचं बंधन नाही ना, पण आता त्यांची तक्रार कोणी करणार नाही सर. आज जरी ते शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष असले तरी त्यांना स्थानिक पातळी म्हणजे ग्रास लेवल टू कुठेही काम करायचं असलं तर त्यांना आता बंधनं राहिलेली नाही आहेत. म्हणून सर, आतापर्यंत तुम्ही विद्यार्थ्यांना छडी दाखवण्याचं काम केलेलं आहे. आता मैदानात येऊन जे डामचे लोक आहेत त्यांना दांडा दाखवायचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. हे सेवानिवृत्ती झालेली आहे, परंतु इथून तुमचं जे खरं काम सुरू झालेलं आहे आणि तुम्ही आता आमचे मार्गदर्शक म्हणून काम करा.
काम करत असताना त्याची व्यथा, विद्यार्थ्यांची व्यथा स्वतः जाणून घेऊन त्याची तळमळ बघून एक संस्था चालक त्यांना एका म्हणजे उच्च पदावर, जे की प्रमुख पद आहे, आश्रमशाळेचं जे प्रमुख पद आहे, ते प्रमुख पद म्हणजे सुप्रिटेंडेंट, आणि ते पद त्यांना बहाल करतो आणि ते पूर्णपणे सर्व शक्तीनुसार आपले जे काही आहे, माझे आणि त्यांचे एक म्हणजे 2-3 वेळा भेट झाली, परंतु त्यांच्यातली तळमळ, शिक्षकाबद्दलची तळमळ, विद्यार्थ्याबद्दलची तळमळ आणि समाजाबद्दलची तळमळ, की समाजामधल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा यासाठी हे म्हणजे सर सतत धडपडत असतात. आमची एक 2-3 वेळेसच भेट झाली फक्त, परंतु त्यांच्यामधलं एक पत्रलेखन किंवा मुद्देसूद मांडणी जी मी बघितली, त्यांनी मला दाखवलं की सर असं असे मुद्दे आहेत, तर हे आपल्याला हे करायचे. त्यावेळेस मला समाधान वाटलं की नाही, कुठलीही गोष्ट मांडणी करत असताना सर्वांनी सांगितले की प्रहार संघटना ही कशी काम करते, तर अतिशय उत्कृष्ट काम संघटनेचं आहेच आहे, त्यांचं कौतुकच आहे सर्व पदाधिकाऱ्यांचं. परंतु प्रशासनामध्ये म्हणजे सोनकवडे मॅडमचं सुद्धा म्हणजे खूप मोठं त्या म्हणजे मी बघतोय आणि आहे त्यांचं काम सुद्धा खूप चांगलं आहे. तरी सुद्धा आदरणीय जाधव सर आणि कोळेकर सर यांनी समाजाच्या हितासाठी, विद्यार्थी घडवण्यासाठी जे जे काही कार्य केलेलं आहे, त्यांच्या कार्याला मी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक संस्था महासंघाच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने, माझ्या ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने, धम्मरत्न मित्रमंडळाच्या वतीने, त्याचबरोबर भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने मी आभाळ भरून अशा शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडत राहो आणि प्रहार संघटना ही उज्ज्वल त्यांच्या हातून घडो अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
त्यामुळे शब्द मी आज मला शासनामध्ये इथे येऊन जवळपास 18 ते 19 वर्ष झाले. माझी पहिली पोस्टिंग इथे वाशिम जिल्ह्यामध्ये होते. त्यानंतर मी जालना जिल्ह्यामध्ये आले, जेव्हा मला फक्त 2च वर्ष झाले होते. आणि समाज कल्याणचं काय राजकारण असतं, काय असतं ते कारण मला माहिती नव्हतं, कारण मी तशा लोकांमध्ये कधीच राहिले नाही. तर तिथे खूपसा त्रास झाला. पण तिथे एक वर्षामध्ये आश्रमशाळा 13 आश्रमशाळा होत्या मला वाटतं. तिथे खूप चांगलं आम्ही काम केलं. इथे मी औरंगाबादला 2 वर्ष होते. त्या 2 वर्षात पण यांच्या शाळेवर जाण्याचा मला वाटतं 2 वेळेस योग, 2-3 वेळेस योग आला वेरूळ तांड्याच्या शाळा. आणि आज तुमच्या जंगले मॅडम माझ्यासोबत कार्यक्रमाला होते सकाळी तिकडे. बुलंद छावा त्यांचा एक कार्यक्रम होता, तिथे मी गेलेले होते. तर आवर्जून मला इथं सांगायचं आहे की आश्रमशाळेचा विभाग जेव्हा मी पाहिला, काही त्रुटी निश्चितच होत्या त्याच्यामध्ये, पण मी कुठलीही शाळा बंद केली नाही. कुठलीही शाळा मी बंद केली नाही. कुठल्याही शिक्षकाचं किंवा कुणाचंच मी नुकसान कधी केलेलं नाही. याचा आनंद मला वाटतो. त्रुट्या नेहमीच असतात आपल्याकडे. आपण शाळा चालवतो, अनेक घटना तिथे घडत असतात किंवा अनेक बाबींचं आपल्याला तिथे समेट करून आपल्याला ती शाळा सुरू करायची असते. त्यामुळे काही त्रुट्या आपल्याकडे असतातच, पण त्यातून सुधारणा करून चांगली शाळा चालवणे आणि चांगलं वसतिगृह चालवणे ही एक जिकरीची बाब आहे. आता जाधव सरांविषयी आता एवढं ऐकलं मी आणि इथे एवढे सुंदर वक्ते आहेत. मला वाटलं वक्ता म्हणजे आम्हीच आहे की काय असं आम्हाला गैरसमज होता, पण एवढं सुंदर पद्धतीने सगळ्यांनी आपलं विवेचन केलं आणि खूप चांगल्या भाषेमध्ये जाधव सरांविषयी, कोळेकर सरांविषयी इथे सर्वांनी आपले मत व्यक्त केले.
अशा पद्धतीने मला या संयोजकांनी या ठिकाणी बोलावलं. खरं तर सत्कार हेच होते, परंतु अचानक ज्ञानेश्वर सरांच्या लक्षात आलं, त्यांनी मला फोन केला, बोलावलं आणि या ठिकाणी बोलून माझा सत्कार केला. त्या ठिकाणी सर्वांनी मला बोलून आता संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पाच
वैयक्तिक कुटुंब आणि दुसरं शाळा हे एक कुटुंब. आता या कुटुंबामध्ये तो सुख दुःखात जसा भाग घेतो त्याचप्रमाणे प्रहार संघटना हाही एक मोठा परिवार आहे. कारण जसं तो ऑफिस असो, जोपर्यंत होत नाही तेवढं प्रेमानंच करायचे असतात आणि जर नाहीच होत तर मग बाकीच्या गोष्टी तशाही कराव्या लागतात. पण दोन गोष्टी सांभाळाव्या लागतात, GR आणि CR. ह्या दोन गोष्टी सांभाळून संघटनेत काम करावं लागतं, एक तर GR आणि CR. कारण कसं आहे, GR जर सांभाळला म्हणजे जे शासनाचे नियम आहेत हे जर सांभाळले तर आपला CRही खराब होतो. ते खूप महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं माळी साहेबांच्या तिथंच बसून आम्ही सह्या करून घेतल्या आणि लगेच आमची तक्रार झाटे साहेबांकडे गेली, सिद्धार्थ झाटे साहेब, झाटे साहेबांचा आम्हाला बोलावलं. झाटे साहेबांकडे गेलो, झाटे साहेबांनी बसवलं, आम्हाला चहा पाजला कॅन्टीन.
या 31 डिसेंबर 2024 रोजी आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष श्री निवृत्ती जाधव सर हे वेरूळ येथील राजमाता जिजाऊ आश्रमशाळा या ठिकाणून सेवानिवृत्त झाले आहेत. सरांनी अतिशय छान असं काम शाळेवर तर केलंच आहे. VJNTचे गोरगरिबांचे मुलं अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांना शिक्षण देऊन मोठं केलं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी आदरणीय राजगुरू सरांच्या जो विश्वास दाखवला सरांनी, तो विश्वास सार्थ करत सरांनी संघटनेत देखील अतिशय छान काम केलं आहे. आणि त्याबद्दल सरांचं या ठिकाणी आज सेवागौरव करण्याचं संघटनेच्या वतीने ठरलं होतं. आदरणीय राजगुरू सर, आदरणीय आमचे कुणालदादा, आमचे सर्व टीम, वाघमोडे सर, अशा पद्धतीने हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
नाही, ते सर आज सेवानिवृत्त झाले, आता पक्ष त्यांच्यावर कोणती जबाबदारी देईल असं काय वाटतं तुम्हाला?
तर मला वाटतं सर, पक्षापेक्षा मला संघटनेत अजून जाधव सरांची फार गरज आहे. कारण आमच्या आश्रमशाळा ज्या आहेत त्या थोड्या जरा प्रश्न गंभीर आहेत आणि आम्हाला ते प्रश्न सोडवण्यासाठी खंबीर असं नेतृत्व जाधव सरांचं अजून आम्हाला गरजेचं आहे.
पण पक्षाचा जरा सपोर्ट असला तर अजून संघटन मजबूत होईल.
आहेच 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 आहेच.
आश्रमशाळेच्या काय म्हणजे असं समस्या आहे का तुम्ही आता त्याच्याबद्दल सुतावच केलंय, काय आहे नेमकं?
सर, पहिली समस्या तुम्हाला सांगायची म्हणजे तर जो आपला जिव्हाळ्याचा प्रश्न असतो वेतनाचा, तो वेतनाचा प्रश्न आतापर्यंत कुठल्याच संघटनेने सॉल्व्ह केला नव्हता. तो आमच्या संघटनेने म्हणजे आमचे वेतन जे होते 6-6 महिने वर्षातून एकदा व्हायचे आणि हे कुठेतरी थांबावं या उद्देशाने आणि इतर जे आहेत संस्थाचालकाचे काही कर्मचारी अन्याय होतात किंवा इतर खूप प्रश्न आहेत सर, तर तो सोडवण्यासाठी आम्ही ह्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे.
चालेल, तर धन्यवाद.
शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचारी संघटना. खरं तर हे संघटन आम्ही कर्मचाऱ्यांपेक्षा सामाजिक बांधिलकीवर काम करण्याचं संघटन आहे. आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये सामाजिक बांधिलकी बांधत हे संघटन आम्ही कर्मचाऱ्यांसह विद्यार्थी सामाजिक बांधिलकी जोपासत करत आहोत. आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष जाधव सर यांना, निवृत्ती जाधव यांना आम्ही सेंडऑफ दिलेला आहे.
निरोप दिलेला आहे. पण त्याच वेळेस आम्ही आज या बैठकीमध्ये असं ठरवलं आहे की राज्यामध्ये जिल्हा परिषदच्या आणि आश्रमशाळेच्या काही शाळा या संघटनेकडून दत्तक घेतल्या जाव्यात आणि संघटनेकडून जिल्हा परिषद शाळा आणि आश्रमशाळा याचा दर्जा वाढावा, अधिक चांगल्या प्रगतीचं काम व्हावं, यासाठी आमची संघटना बांधिलकी जोपासत आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं का आता सरांनी शिक्षक संघटनेमध्ये काम केलं, आता त्यांनी पक्षाच्या पातळीवर काम करावं. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आमची कसं आहे माहिती आहे का, मुळामध्ये आमच्या संघटनेशी काम करत असताना त्यांची बांधिलकी ही जास्तीत जास्त शिक्षकांशी किंवा विद्यार्थ्याची असेल, परंतु जर आणखीन सामान्य जनतेचं काम करायचं असेल तर त्यांनी पक्षाचं काम करावं अशी आमची एक अपेक्षा असू शकते.
नाही, तुम्ही आता तुमच्या भाषणामध्ये हे पण उल्लेख केला का तुम्ही संघटनेची स्थापना केली, एकाच दिवशी रजिस्ट्रेशन, एकाच दिवशी ते सगळं मिळवलं. काय भावना आहे त्या मागची, कसं मिळवलं?
रजिस्ट्रेशन संघटन सर मुळामध्ये 15 दिवसाचं आम्ही ते दिलं होतं, परंतु बच्चू भाऊ कडू यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं ते स्थापन व्हावं आमची एक अशी अपेक्षा होती आणि त्यात आम्हाला यश मिळालं. आम्ही एका दिवसामध्ये मग ते प्रमाणपत्र जसं की दाखवलं आणि पटकन ते उपलब्ध केलं.
आता तुम्ही शिक्षक संघटनेत काम करता, शिक्षकांच्या काय मागण्या आहेत, त्याच्यासाठी तुम्ही सातत्याने काय पाठपुरावा केला?
शिक्षकांचा खरं तर खूप मोठ्या समस्या आहेत. सर्वात जास्त समस्या काय आहेत माहिती आहे का? अलीकडे आपण जर पाहिलं तर जुनी पेन्शन योजना हा खूप मोठा प्रश्न, गहन प्रश्न आहे. त्याच्यावर खूप मोठं संघटन झालं. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या इलेक्शनमध्ये विधानसभेमध्ये तो इश्यू झाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये. अगदी घरावर आम्ही शिक्षकांनी कर्मचाऱ्यांनी पाट्याही लावल्या, जुनी पेन्शन असेल तरच मतदान. आता आम्हाला ही माफक अपेक्षा आहे की त्या जुन्या पेन्शनसाठी या सरकारनं आम्हाला मदत केली पाहिजे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना महत्त्वाची आहे, तीही दिली पाहिजे. त्या समयमध्ये जर तुम्ही पाहिलं जिल्हा परिषदच्या बहुतांश शाळा जर पाहिल्या त्याच्यामध्ये स्वच्छतागृहसुद्धा उपलब्ध नाही आहेत मुलांच्या मुलींच्या, अशीही काही अवस्था आहे. काही इमारती ह्या एकदम दयनीय अवस्थेमध्ये आहेत. बहुतांश शाळेमध्ये जर तुम्ही पाहिलं जिल्हा परिषद शाळेमध्ये तिथं लाईट व्यवस्थाच नाही आहे, विद्युत व्यवस्थाच नाही आहे. मग अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या शाळेच्या शिक्षकांच्या समस्या आहेत, त्याच्यावर आमचं संघटन काम करत आहे.
संघ
सर, एकीकडे मराठीला अभिजित भाषेचा दर्जा मिळतो, दुसरीकडे 23,000 मराठी जिल्हा परिषद नगरपालिकेच्या शाळा सरकार बंद केलेल्या आहे सरकारने. या प्रश्नाकडे कसं बघायचं?
नाही सर, हा खूप म्हणजे तुम्ही म्हणता तो खूप दुर्दैवी शासनाचा इश्यू आहे. कारण एकीकडे आपण असं म्हणतो की RTE प्रत्येक विद्यार्थ्यांना आपण शिक्षण देऊ, तांड्या वस्त्यावर शिक्षण पोहोचू, परंतु दुसरीकडं मात्र आपण काय करतोय की तांड्या वस्तीवरची जिथं पट कमी असेल त्या शाळा आपण बंद करतो आहोत. आमच्या संघटनेनं आम्ही त्या जो शासनानं ते परिपत्रक काढलं होतं त्याच परिपत्रकाचा आम्ही जाळून निषेधसुद्धा केला होता. शासनानंतर संघटनांनी खूप गांभीर्यानं म्हणजे संघटनांची मागणी गांभीर्याने घेऊन शासनानं तो शासन आदेश रद्द केला म्हणून सांगितलं, परंतु दुर्दैवानं आता पण ते लेखी नाही काढलं नाही. हे रिअल फॅक्ट आहे. त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही ते निर्णय रद्द करत आहोत, परंतु आतापर्यंत ते लेखी काढलं नाही. त्याच्या बाबतीतसुद्धा आपण लवकरच एखाद्या दिवसात आंदोलन करावं लागेल.
मराठी शाळांचं खाजगी.
कामाची पावती आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मी संघटनेमध्ये काम करत असताना या संघटनेमार्फत बऱ्याचशा अशा उणिवा आहेत ज्या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते अजून अपुरेच आहेत, ते पूर्ण झालेले नाही. उदाहरणार्थ आश्रमशाळेच्या शिक्षकांचे, विशेष म्हणजे अधीक्षकांचे, वसतिगृह कर्मचाऱ्यांचे असे प्रश्न आहेत काही, किंवा आदिवासी विभागाला आश्वासित प्रगती योजना लागू आहे, पण या म्हणजे इतर मागास बहुजन कल्याण विभागाला ती अजून लागू नाही, त्याचा आम्ही आजपर्यंत पाठपुरावा केलेला आहे. बऱ्याचशा अधीक्षकांना घरभाडे भत्ता हा काहींना मिळतो आहे, काहींना मिळत नाही, त्याचा पाठपुरावा चालू आहे. आणि विशेष म्हणजे जवळजवळ 50% असे अधीक्षक आहेत की त्यांना 42ची वेतन श्रेणी लागू झालेली आहे, पण 50% लोक त्यापासून वंचित आहेत. त्याचाही आम्ही आतापर्यंत मंत्रिमंडळ स्तरावर पाठपुरावा केलेला आहे.
आता तुम्ही शिक्षक संघटनेत कार्यरत आहात. आता पक्ष पातळीवर जर तुमच्यावर काही जबाबदारी दिली तर तुम्ही घेणार का ती?
हो, कारण मी आतापर्यंत प्रहार संघटनेचं काम केलेलं आहे आणि माझं ते रुटीन आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टी करण्यात मला आवड आहे. जर माझ्याकडनं जर सामाजिक बांधिलकी सांभाळून जर काही सामाजिक कार्य होत असेल तर मी ते जरूर करणार.